तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण जे Patil Biotech कंपनीची अमृत प्लस बीज प्रक्रिया किट आहे, तर येथे आपण हे कशा प्रकारे लावायची हरभऱ्याला तर याबद्दलचीच माहिती येथे पाहणार आहोत. दादा, भरपूर ठिकाणी डुकरायचा हा आपल्याला त्रास असतो, तर सुरुवातीला आपण हरभरा पेरणी केल्यावर हरभरा जेव्हा फुगतो तेव्हा त्याचा एक वेगळा स्मेल येतो, त्यामुळे डुक्कर त्या हरभऱ्याकडे आकर्षित होतात आणि ते ओळीच्या ओळी अशा उकरत नेतात आणि इथे होतं काय की शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. तर Patil Biotech कंपनीनं आपल्याला एक कडूराजा नावाचं एक प्रोडक्ट दिलेला आहे. तर हे कडूराजा हरभऱ्याला जर आपण प्रति किलो बियाण्याला दोन ते चार मिली जर लावलं तर यामुळे होतं काय की हा हरभरा इतका कडू होतो की डुक्कर हा हरभऱ्याचा दाणा खाऊ शकत नाही आणि कदाचित खाल्ला तर त्याचं तोंड इतकं कडू होतं की तो दोन चार दिवस कोणताही पदार्थ किंवा काहीही खाऊ शकत नाही. म्हणजे हरभऱ्या डुकराने जर एखादी दाणा जर खाल्ला तर तो बाकी कोणत्याही दाण्याला तुमचा हात लावणार नाही, म्हणजे आपला बाकीचं शेत हे चांगलं राहील. त्यानंतर आपण यावर्षी सततच्या रिमझिम रिमझिम पावसामुळे झालं काय की जमिनीमध्ये बुरशीची जी संख्या आहे तर हे वाढली. यामुळे झालं काय की आता हरभरा हा जास्त प्रमाणामध्ये यावर्षी मरणार प्रत्येकच ठिकाणी. मग यासाठी आपण Patil Biotech कंपनीने अमृत प्लस बीज प्रक्रिया किट दिलेली आहे. आता या किटमध्ये आपण काय काय दिलेलं आहे आणि याचा फायदा आपल्याला कसा होणार, कारण हरभरा तीन वेळा मरतो. एक म्हणजेच उगवून आल्यानंतर दहा दिवसामध्ये, त्यानंतर फुलोरा अवस्थेमध्ये आणि घाट्या भरण्याच्या अवस्थेमध्ये. मग आपण जर ही किट लावली तर तीनही प्रकारचा हरभरा मरते, तर त्याच्यावर आपण नियंत्रण हे करू शकतो. आता या प्रोडक्टमध्ये किंवा या अमृत प्लस बीज प्रक्रिया किटमध्ये आपल्याला काय काय मिळतं याची माहिती पाहूया. सगळ्यात प्रथम म्हणजेच N P K Kanso. N P K Kanso काय करतं की जमिनीमध्ये जे अनुपलब्ध परिस्थितीमध्ये नत्रस पुरत पालाश हे पडलेलं असतं तर ते आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम करेल. त्यानंतर ट्रायकोडर्मा हे काय करतं, ही जैविक बुरशी आहे, जमिनीमधील हानिकारक बुरशी मारण्याचं हे काम करेल.
हा भाऊ, ते झामरे इकडले येऊन राहिले होते, मी म्हणे घरी आहे का म्हणून विचारायचं आहे.
त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला ह्युमॉल गोल्ड मिळतं, हे ह्युमिक ॲसिड आहे, पोटॅशियम ह्युमेट, यामुळे पांढऱ्या मुळ्यांची वाढ करण्यासाठी मदत करेल.
ते झामरे नाही का झामरे? हो हो, हा, त्या बाया येऊन राहिल्या.
त्यानंतर याच्यासोबत आपल्याला मिळतं व्हॅमिझॉन म्हणजेच मायकोरायझा.
ते ठेवासाठी.
हे मायकोरायझा काय करतं की आपल्या पिकाला जेथे मुळ्या पोहोचू शकत नाही तिथून पिकाचं अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्यासाठी हे मदत करतं.
घरी. हा, माझ्यावाला का? माझं नाही येत बहुतेक.
तर अशा प्रकारे आपण आता याची हे ते बीज प्रक्रिया करणार आहोत.
हो, म्हणून आता हे.
तर आपण सगळ्यात प्रथम याला एन पी के कन्सो हे आपण लावून घेणार आहोत. आता याचा क्रम कसा राहणार आहे ते सगळ्यात प्रथम समजून घ्या. सगळ्यात प्रथम एन पी के कन्सो, मग ट्रायकोडर्मा, मग व्हॅमिझॉन म्हणजेच मायकोरायझा आणि नंतर ह्युमॉल गोल्ड म्हणजेच ह्युमिक ॲसिड. तर सगळ्यात प्रथम आपण आता हे एन पी के कन्सो असं पूर्ण हरभऱ्याला हे शिंपडून घ्यायचं. आपण जवळपास पंचवीस ते तीस किलो बियाण्याला हे आपण लावू शकतो, पुरेपूर होऊन जातं. म्हणजे आपण एका एकरामध्ये तीस किलोच्या वर काही पेरणी करत नाही, परंतु आपण तीस किलो
पन्नास किलो चाळीस किलो चालेल.
आपले आपण हे तीस किलो बियाण्याला हे देत आहे.
चाळीसच्या वर.
चाळीस.
बरं, आपण तीसचा कंटिन्यू करताय. तर आपण हे तीस किलो बियाण्याला घेतलं आपण आणि तीस किलो बियाण्याला हे सगळ्यात प्रथम असं चोळून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या हरभऱ्याला हे एकत्रित असं लागल्या जाईल. आपल्यापाशी मशीन असेल तर आपण मशीनने सुद्धा हे लावू शकतो. हे एन पी के कन्सो अशा प्रकारे पूर्ण हरभऱ्याला लागेल अशा प्रमाणे हे चोळून घ्यायचं. हे झाल्यानंतर आपण या यामध्ये ट्रायकोडर्मा हा जवळपास आपल्याला इथे अडीचशे ग्राम हा इथे मिळतो. आपण हा संपूर्ण पावडर यावरती असा टाकून घ्यायचा. त्यानंतर याच्यासोबतच आपण मायक्रोराजा सुद्धा आपण टाकून द्यायचा, म्हणजे एकत्रित पूर्ण हे मिश्रण आपल्या चेनाला व्यवस्थित लागेल.
एक किट केवढ्याची सर?
हे जवळपास आपण साडेचारशे रुपयापर्यंत आपण एक किट हे देतो. हे एका एकरासाठी असते. तर आता आपण हे एकत्रित याच्यावर टाकून घेतलेलं आहे. आता याला पूर्णपणे असं चोळून घ्यायचं, जेणेकरून हे संपूर्ण बियाण्याला एक समान असं हे लागल्या जाईल. बियाण्याचा बघा कलर बदलत चाललेला आहे. आता हा पूर्ण पांढरा पांढरा हरभरा इथे होत आहे. पूर्ण बियाण्याला एकत्रित लागेल याची ही काळजी घ्यायची. तर हे अशा प्रकारे हे संपूर्ण एकत्रित लावून झाल्यानंतर आता हे झालं आपलं आपल्या जमिनीमध्ये जी बुरशीमुळे होणारी मर आहे हरभऱ्याची, तर ते या किटमुळे आपल्या हरभऱ्याची मर थांबवतं. परंतु आता ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये डुकरांचा त्रास आहे, जंगली प्राण्यांचा त्रास आहे आणि ते हरभऱ्याची पेरणी केल्यावर हरभऱ्याची उकरण करतात किंवा तो उखरून टाकतो, तर अशा ठिकाणी आपण कडूराजा कडूराजा एका किलो बियाण्याला दोन ते चार मिली आपण हे लावू शकतो. याचा फायदा जसं मी तुम्हाला सांगितलं की आपला हरभराचा दाणा हे डुकर खाऊ शकत नाही, तर आपण याचा उपयोग येथे करणार आहे. जवळपास आपण हे पंचवीस किलो येथे बियाणं हे घेतलेलं आहे. पंचवीस किलो बियाण्याला आपण जवळपास तीन मिली एका किलो बियाण्याला असं पंच्याहत्तर मिली आपण येथे याचा उपयोग करणार आहे. परंतु या कडूराजाचा उपयोग करत असताना हातामध्ये मोचे घालूनच आपण याचा उपयोग करायचा, कारण हे इतकं कडू आहे की आपल्या हाताला जर लागलं तर तीन चार दिवस आपण जेवण करू शकत नाही, होत काहीच नाही, परंतु हात आपलं इतके कडू होतं की आपण जेवण करू शकत नाही. त्यामुळे मेडिकलमधून अशा प्रकारे हात मोचे आणायचे आणि त्यानंतरच आपण याची लागवड करायची. सुंदर रिझल्ट डुकरांसाठी ह्या कडूराजाचा आहे. तर आता आपण पंच्याहत्तर मिली या तर आपण हे पंच्याहत्तर मिली एका किलो बियाण्याला लागेल अशाप्रमाणे आपण टाकून देऊ. तुमचं जर कदाचित कमी हरभरा जर जास्त असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाण्याचा सुद्धा उपयोग हा करू शकता. पाणी जरी ॲड करून याला लावलं तरी होऊन जातं.
त्यांना कडूराजा आहे.
तर हे पंच्याहत्तर मिली येथे झालेलं आहे. आता आपण याला पूर्ण एक समान बियाण्याला लागेल अशा प्रमाणे याला आपण चोळून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये कडुराजामध्ये पाच दहा मिली पाणी जरी टाकलं तरी व्यवस्थित होतं, म्हणजे कसं पूर्ण बियाण्याला एक समान हे लागून जाईल. तर बघू शकता आता हे पूर्ण हरभऱ्याला आपण हे लावलेलं आहे.
हे बीज प्रक्रिया केल्यानंतर किती दिवसांनी पेरू शकतो आपण? किती दिवसापर्यंत पेरू शकतो?
आपण हा हा शेतकऱ्यांचा चांगला प्रश्न आहे. तर बीज प्रक्रिया तुम्ही पेरणी करायची असेल तर तुम्ही दहा ते पंधरा दिवसा अगोदर सुद्धा याची बीज प्रक्रिया ही करून ठेवू शकतो. परंतु याला कोणत्याही प्रकारचं रासायनिक बुरशीनाशक लावण्याची गरज राहणार नाही, कारण रासायनिकचा रिझल्ट जितका लवकर मिळतो तितका लवकर संपतो. परंतु आपण जैविक यासाठी लावतो की हळू रिझल्ट भेटतो परंतु जास्त वेळ भेटतो, तर त्यामुळे आपण याला जैविक बीज प्रक्रिया ही करत असतो. बघा पूर्ण बियाण्याला हे एक समान लागू राहिलं आहे. तर आपण आता येथे कडुराजा हे लावून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये शॅम्पूची पुडी सुद्धा कडुराजामध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून नंतर तुम्ही बियाण्याला लावू शकता. या शॅम्पूच्या पुडीचा फायदा असा होतो की दाना जेव्हा डुक्कर हा उचलतो किंवा जंगली प्राणी जेव्हा आपला फुगल्यावर उचलतो तर या शॅम्पूच्या पुडीचा त्याला लागल्या असल्यामुळे तिथे फेस तयार होतो तोंडामध्ये, आणि फेस तयार झाला की हा कडुराजा कडू आहे, तर हा तोंडामध्ये कडूपणा निर्माण झाल्यामुळे फेसामुळे तो बाकी अजून खाऊ शकत नाही. तर तुम्ही शॅम्पूच्या पुड्या सुद्धा उपयोग येथे करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हरभऱ्याची बीज प्रक्रिया ही करू शकता. तुमचे काही प्रश्न असेल तर विचारू शकता. जबरदस्त यावर्षी या किटचा आपल्याला फायदा होणार आहे. पंधरा ते वीस मिनिट सावलीमध्ये सोकू द्यायचं आणि सोकल्यानंतर आपण पेरणीही करू शकतो. तुम्ही आदल्या दिवशी किंवा पाच दिवसा अगोदर सुद्धा याची बीज प्रक्रिया करून ही ठेवू शकता.